दरवाजा कसा आहे दरवाजा पुढे बघितला नाही येत काय नाही बसूया आता तर बघ दरवाजा लावू नका आता दरवाजा दाद जाऊ दे कळत नाही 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 अरे खडीखडी करायला पाहिजे बस आता आवाज ブス。

Awa ke rurawa duk da jin तुला <Tab>, बसा <yapa hermano> <Kristin za> <deuxièmeessel> <tab>, <asan> <laughs> असं आहे की आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्याला प्रत्येक डेपोला ह्या ज्या नवीन एस टीच्या गाड्या आहेत त्या मिळाल्या होत्या परंतु केवळ आणि केवळ गुवाहागर डेपोला एकही नवीन गाडी मिळाली नव्हती मध्यंतरी आपण परिवहन मंत्री श्री प्रतापजी सरनाईक यांना भेटलो आणि केवळ हा विरोधी पक्षाच्या आमदाराचा मतदारसंघ अशा भावनेतून सरकारनं न, न बघता शेवटी या मतदारसंघातल्या जनतेला सरकारसुद्धा काही सोयी देणं काही सवलती देणं आणि काही त्या ठिकाणी सवलतींचा लाभ देणं हे सरकारची कर्तव्य आहे आणि जबाबदारी आहे आणि म्हणून आमच्या गुवाहागर डोकोला सुद्धा नवीन गाड्या मिळाल्या पाहिजेत विशेष करून गुवाहागर तालुक्याला एक एस टी गाडीशिवाय दुसरं कुठलंही वाहतुकीचं साधन नाही नपेक्षा ना खाजगी बसेसनं प्रवास करावा लागतो इथं रेल्वेची सोय नाही इथं हायवे नसल्यामुळं बाहेरून फुटून येणाऱ्या गाड्या नाहीत आणि म्हणून या गाड्यांची अत्यंत गरज होती आज गुहागर एस टी डेपोला पाच नवीन एस टी गाड्या मिळालेल्या आहेत त्याचं उद्घाटन हे माझ्या हस्ते डेपो मॅनेजर श्रीयुत चव्हाण आणि बाकी आमच्या सर्व सहकार्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेलं आहे हे लोकार्पण झाल्यानंतर तुम्ही या गाडीची ट्रायल घेतली आगाराच्या परिसरामध्ये इतर गाड्यांचा अनुभव तुम्हाला आहे पण एस टी गाडीचा पहिल्यांदाच असावा असं वाटतंय काय वाटतंय असं आहे की जवळजवळ पंचवीस तीस वर्षापूर्वी ज्या वेळेला मी एस टीतून एकदा प्रवास करत होतो त्यावेळेला एसटीच्या ड्रायव्हरला खूप मोठा उलटी आणि जुलाबचा त्रास झाला आणि जवळजवळ तो त्या ठिकाणी कोलॅप्स झाला बेशुद्ध अवस्थेमध्ये जवळजवळ गेला आणि त्याला गाडी चालवण्याचा त्राण राहिलं नाही त्यावेळेला एकदा ओमळी ते चिपळून अशा पद्धतीनं पॅसेंजरने भरलेली बस म्हणजे एसटी गाडी मी मध्ये आणली होती परंतु तो प्रसंग तसा होता आज सुद्धा ही संपूर्ण एसटी ट्रायल बेस म्हणून बाहेर चालवावी असा माझा विचार होता परंतु तो डेपोतच का चालवली तर या गोष्टीचं कोणीतरी राजकारण करेल आणि कारणाशिवाय डेपो मॅनेजरना जाब विचारेल आमदार हे बाहेर एसटीची गाडी कशी चालवू शकतात छोट्या छोट्या गोष्टीचं राजकारण करणं हे आता महाराष्ट्रामध्ये खूप घाणी आहे घाणे प्रथा पडलेली आहे आणि म्हणून केवळ आणि केवळ मी लोकार्पण म्हणून एसटी डेपोच्या आवारात ही चालवतो